औषधं घाला जनावरांमध्ये, ते बिबट्याला खायला द्या. तो काय असा तुमच्याकडे येणार आहे का मला खायला द्या म्हणणार आहे, मला गोळी घाला म्हणणार आहे? अजिबात होणार नाही. तुम्हाला तुमचे गावठी इलाज करावे लागतील. त्याच्यामुळे जाहीरपणाने काही गोष्टी सांगण्याच्या नाहीत, परंतु त्या सांगितल्या पाहिजेत. किती बंदूक आहेत आपल्याकडे? खासदार साहेब कधी परमिशन देणार आहात? त्या घायवळ का कोणत्याला तुम्ही सहज परमिशन दिली, बंदुकीला दिली, पिस्तुलाला दिली. प्रभाकरजी शेतकऱ्यांना बंदुकीला परवानगी देणार आहात? ती बंदूक आम्हाला चालवता येणार आहे? आपल्या त्याच्यात बळी जाण्यापेक्षा जे आपले गावठी इलाज आहेत बिबट्या मारण्याचे, ते तुम्हाला करण्याशिवाय गत्यंतर नाही. सरकारने अडीचशे तीनशे कोटीपेक्षा जास्तीचा खर्च साहेब केलाय. दुसरा सगळ्यात महत्वाचा आता खासदार साहेब आमची मागणी आहे, गावगावी गायराने फॉरेस्ट आहे, त्याला कंपाऊंड टाका. त्याला कंपाऊंड टाकून त्याच्यामध्ये त्यांना काय खायला खायला घालायचं ते घाला, म्हणजे जेणेकरून तो मोकाट फिरतोय, त्याला पोटाला मिळत नाही. ते मुक जनावर आहे हो. आता हे त्या बिबट्याला काही कळतंय का? ते मुक जनावर आहे, त्याच्या पोटाला खायला मिळालं ते मानवावर येणार नाही. म्हणून त्या वन विभागामध्ये काल परवा आम्ही वळतीमध्ये होतो, चेअरमन साहेबांनी वळतीला त्याच्याकडे नारायणगाव फॉरेस्ट आहे, गावामध्ये फॉरेस्टची जमीन आहे. या चार तालुक्यामध्ये पंचवीस ठिकाणी काय कोट्यवधी रुपये तिथं खर्च करून जर कंपाऊंड केलं कारण नाही. काल बिबट्याची घटना आमच्या रोहनच्या बाबतीमध्ये पिंपरखेडला घडली, ती उद्या मांजरवाडीत घडेल, उद्या नारायणगावात घडेल, उद्या खडकी, पिंपळगाव, मंचर, खेड या सगळ्या विभागात घडते. त्यामुळं कालचा प्रकार हा जरी आंबेगाव तालुक्यात, शिरूर तालुक्यात घडला असला, या पूर्व काळामध्ये जुन्नरमध्ये हा प्रकार घडलेले आहेत. त्याच्यामुळे माझी विनंती सगळ्या बांधवांना आहे, आपण चारू तालुक्यातल्या मंडळींनी एकत्र येऊनच खऱ्या अर्थाने या समस्येला सामोरं जाणं गरजेचं आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे, खासदार म्हणून आपण दिल्लीमध्ये लढा. स्थानिक जे जे काय आमदार आहेत त्यांनी तालुक्यामधून तालुक्यातल्या लोकांच्या संरक्षणासाठी आपल्या राज्यामध्ये पाठपुरावा करावा अशा प्रकारची विनंती करतो.